नमस्कार, माझे नाव गौरांग सदाशिव दरणे. माझ्या पाककृतीचे नाव टायकळाची भाजी आहे.
नमस्कार, माझे नाव राजलक्ष्मी यशवंत आडेलकर. आज शाळा आडेली नं. 1 या शाळेत रानभाजी महोत्सव साजरा साजरा केला आहे. त्यामध्ये विद्यार्थ्यांनी आपले त्यांच्या आईंनी त्यांना भाज्या बनवून चांगले सहकार्य केले, तसेच शिक्षकांनीही चांगले सहकार्य केले. त्यांचे मी मनापासून आभार मानते. आपल्या रोजच्या आहारात आपल्याला प्रत्येक भाज्या खायलाच पाहिजे. त्यामुळे आपल्याला पौष्टिक तत्व, प्रथिने या सर्व आपल्या शरीराला आवश्यक असणारे घटक आपल्याला मिळतात. त्याच्यामुळे आपले आरोग्य चांगले राहते. यासाठी प्रत्येकाने आपल्या आहारात रानभाज्यांचा समावेश केला पाहिजे. तसेच मी या शाळेतील सर्व शिक्षकांचे, पालकांचे मनापासून आभार मानते.
नमस्कार, माझे नाव अंकिता भिसाजी आगलावे. आडेली शाळेमध्ये हा आमच्या म्हणजे रानभाज्यांचा उपक्रम म्हणजे प्रदर्शन चालू आहे. त्यामध्ये मुलांनी चांगल्या प्रकारे सहभाग घेऊन, पालकांनी सहभाग घेऊन त्यांना व्यवस्थित वेगवेगळ्या प्रकारच्या भाज्या वगैरे पदार्थ बनवून दिलेले आहेत. त्यामुळे कसं मुलांना त्याच्यातला पौष्टिक आहार मुलांपर्यंत पोहोचावा आणि सगळ्या म्हणजे मुलांना त्या भाज्या ओळखीच्या व्हाव्या, त्याच्यामुळे हा इथे उपक्रम आम्ही साजरा केला आहे. त्याबद्दल मी सर्वांची आभारी आहे.
नमस्कार, माझे नाव साक्षी धनंजय दरणे. माझ्या पाककृतीचे नाव आहे कुरडूची भाजी.
नमस्कार, माझे नाव आर्या. माझ्या पाककृतीचे नाव आहे पेव्याची भाजी.
माझे नाव सानवी नानू घाडी. माझ्या भाजीचे नाव अळूवडी.
नमस्कार, माझे नाव सर्व राजेंद्र कोंडसकर. माझ्या पाककलेचे नाव आहे शेगलाची भाजी.
नमस्कार, मी रामचंद्र मळगावकर, उपशिक्षक, जिल्हा परिषद पूर्ण प्राथमिक शाळा आडेली नंबर 1. रानभाज्या पाककृती उपक्रमाअंतर्गत दुर्मिळ रानटायकळा ही भाजी तयार करून आणलेली आहे. ही पाककृती तयार करून आणलेली आहे, दुर्मिळ रानटायकळा.
नमस्कार, माझे नाव लक्ष भिसाजी आगलावे. माझ्या रानभाजीचे नाव आहे एका पानाची भाजी.
नमस्कार, माझे नाव प्रथमेश सीताराम लांबर. माझ्या रानभाजीचे नाव आहे अळूची भाजी. हे अळूचे पान आहे.
नमस्कार, माझ्या पाककृतीचे नाव कुरडूची भाजी असे आहे व ते झाडाचे पान.
माझे नाव मनाली गोविंद धरणे. माझ्या भाजीचे नाव कुळ.
नमस्कार, माझे नाव हर्षद आत्माराम धरणे. माझ्या पाककृतीचे नाव आहे अळू भाजी व भाकरी.
नमस्कार, माझे नाव आहे प्रणव लीला पातडे. माझ्या पाककलेचे नाव आहे दुदुर्लीची भाजी.
नमस्कार, मी श्री सीताराम राया लांबर, उपशिक्षक, जिल्हा परिषद पूर्ण प्राथमिक शाळा आडेली नंबर 1. आमचा हा आडेली गाव हा ग्रामीण भागातील गाव असल्याकारणानं आणि इथली जी भौगोलिक स्थिती आहे ती विविध प्रकारची असल्याकारणानं या आडेली गावामध्ये विविध प्रकारच्या रानभाज्या या पावसाळ्याच्या दिवसात उगवत असतात आणि या रानभाज्यांचं जे पौष्टिक त्यातलं रूप आहे हे मुलांपर्यंत पोहोचावं आणि हे पौष्टिकत्व मुलांच्या आहारातून त्यांच्यापर्यंत जावं यासाठी आज आम्ही आमच्या शाळेमध्ये रानभाज्यांचे बनवलेले पदार्थ यांचं प्रदर्शन या ठिकाणी मांडलेलं आहे. यामध्ये दुर्मिळ असा प्रकारचा टायकळा, आपल्याकडे मिळणारा पेवा, त्यानंतर कुरडूची भाजी, घोटीच्या वेली याच्यापासून बनवलेली भाजी, आपल्याकडे करटोली म्हणजे फागलं यापासून बनवलेली भाजी, त्यापासून बनवलेले विविध प्रकारचे पदार्थ, अळूपासून बनवलेल्या अळूवड्या, जे मुलांना खाण्यासाठी योग्य आणि आवडीचा पदार्थ मुलांना खाणे योग्य असा वाटतो अशा प्रकारचा पदार्थही या भाज्यापासून बनवून या मुलांना या रानभाज्या खाण्यासाठी जर दिल्या आपण तर खऱ्या अर्थाने त्यांना या ऋतुमानाप्रमाणे पौष्टिक असा आहार त्यांच्या आहारासाठी उपलब्ध होईल. अशा प्रकारचं हे प्रदर्शन या ठिकाणी मांडलेलं आहे. या प्रदर्शनामध्ये या शाळेच्या अनेक विद्यार्थ्यांनी सहभाग घेतलेला आहे. त्यांच्या पालकांनीही त्यांना या भाज्यापासून विविध प्रकारचे पदार्थ बनवून देण्यासाठी सहकार्य केलेले आहे. तर या मुलांनी केलेल्या भाज्या याचा आपण सगळेजण आस्वाद घेऊया आणि या प्रकारच्या भाज्या त्या भाज्या मुलांना ओळखता याव्यात यासाठी प्रत्येक भाजीचा एक सॅम्पल या ठिकाणी मुलांनी आणलेलं असेल. उदाहरणार्थ एक पानाची भाजी असेल तर एक पान त्या ठिकाणी त्यांनी आणलेलं आहे. पेव्याची भाजी असेल तर पेव्याचं पान आणलेलं आहे. गोटीच्या वेली असतील तर त्या त्या गोटीच्या वेली या ठिकाणी आणलेल्या आहेत. फागलं असेल तर फागलं या ठिकाणी ठेवलेले आहेत. कुरडू असेल तर कुरडूची एक फांदी या ठिकाणी त्यांनी आणलेली आहे. त्याचबरोबर आपलं जे दुर्मिळ अशा प्रकारचा टायकळा आहे जो कधीही आपण बघितलेला नव्हता असाही टायकळा मुलांनी या ठिकाणी आणलेला आहे. एवढंच नव्हे तर कोणतीही गोष्ट सजावटीनं जर आपण मुलांपर्यंत नेली तर ती आकर्षक मुलं त्या भाजीकडे होतात आणि ती भाजी मुलं आवडीने खात असतात. अशा प्रकारे या प्रदर्शनाचा हेतू आहे आणि सुंदर अशा पद्धतीनं प्रदर्शनाची मांडणी या ठिकाणी केलेली आहे. आमच्या शाळेचे मुख्याध्यापक सन्माननीय karpurgaur jadhav sir आणि या शाळेचे सगळे शिक्षकवृंद यांनी सुद्धा हे प्रदर्शन यशस्वी होण्यासाठी मेहनत घेतलेली आहे. धन्यवाद.
नमस्कार, माझे नाव श्रीराम अवसरे. माझ्या भाजीचे नाव घोट्याचे वेलाची भाजी.
नमस्ते, माझे नाव श्रुतिका भागो खरात. माझ्या पाककृतीचे नाव आहे एका पानाची भाजी.
नमस्कार, माझ्या पाककृतीचे नाव आहे गोट्याच्या वेलाची भाजी. नमस्कार, माझे नाव युक्ता. या पाककृतीचे नाव पेवा आहे.
नमस्कार, माझे नाव जान्हवी. माझ्या पाककृतीचे नाव आहे घोटीच्या वेलाची भाजी.
माझ्या पाककृतीचे नाव आहे अळूवडी.